नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवशक्या मुलींसाठी, गृहिणींसाठी काही खास किचन टीप्स पाहणार आहोत. तर चला किचन टिप्सला सुरुवात करूया. त्यामधील पहिली tip अशी आहे, एखादा नवा पदार्थ करताना सर्वात आधी रेसिपी नीट वाचा, त्यासाठी लागणारे साहित्य गोळा करून ठेवा. त्यानंतर दुसरी tip अशी आहे, योग्य प्रमाणात साहित्य असेल याची काळजी घ्या. तिसरी tip, स्वयंपाकासाठी लागणारे मसाले, चटण्या, पेस्ट, प्युरी आधीच तयार करून ठेवा. त्यानंतर चौथा, भात शिजवताना 1 कप तांदळासाठी 1 ग्लास पाण्याचा वापर करा. त्यानंतर पाचवी tip, कडधान्याची भाजी करायची असेल तर रात्रीच कडधान्य पाण्यात भिजत घाला. पुढील महत्त्वाची सहावी किचन tip अशी आहे, डाळ चांगली होण्यासाठी 2 ते 3 तास आधी डाळ पाण्यात भिजत ठेवा. सातवी tip, स्वयंपाक करायला सुरुवात करण्यापूर्वी एका भांड्यात पाणी गरम करून ठेवा. पुलाव, खिचडी, भाज्यांची ग्रेव्ही ही गरम पाणी वापरलं तर शिजण्यासाठी कमी वेळ लागतो. त्यानंतर पुढील आठवी tip अशी आहे, भाज्यांसाठी लागणारे वाटण आठवडाभरासाठी किंवा 2 ते 3 दिवसांसाठी तयार करून ठेवा. त्यानंतर पुढील नववी महत्त्वाची tip अशी आहे, लसूण आणि आल्याची पेस्ट तयार करून ठेवली तर स्वयंपाकासाठी कमी वेळ लागतो. त्यानंतर दहावी किचन tip अशी आहे, शेंगदाणे भाजून दळून ठेवले तर भाज्यांमध्ये दाण्यांचा कूट घालणे अगदी तुम्हाला सोपे जाते. त्यानंतर 11वे, खोबरे खवणे कठीण काम असल्यामुळे नारळ फोडल्यावर तो संपूर्ण खवून फ्रीजमध्ये ठेवा, ज्यामुळे तुम्हाला वेळेवर खोबऱ्याचा वापर स्वयंपाकामध्ये करता येईल. त्यानंतर पुढील महत्त्वाची 12वी tip अशी आहे, पीठ मळताना त्यात गरम तेलाचे मोहन टाकले तर त्यापासून बनवलेले पदार्थ खुसखुशीत होतात. पराठा, शंकरपाळी, कचोरीसाठी या टिप्सचा तुम्ही नक्की वापर करा. त्यानंतर पुढील 13वी किचन tip अशी आहे, गोड पदार्थ नेहमी जाड बुडाच्या भांड्यात करा, ज्यामुळे तो करपणार नाही. त्यानंतर 14वी tip, गोड पदार्थामध्ये दुधाचा वापर करताना फुल क्रीम दूध वापरा, ज्यामुळे त्याची स्ट्रक्चर छान येतं आणि त्याची चवही छान लागते. त्यानंतर 15वी tip, दह्यामध्ये कोणतेही मसाले अथवा मीठ मिसळणार असेल तर ते नीट घुसळून घ्या. पुढील 16वी tip, फ्रीजमध्ये व्हेजिटेबल आणि नॉन व्हेजिटेबल असे 2 स्टॉक तयार करून ठेवा, ज्यामुळे सूप अथवा इतर पदार्थ करणं तुम्हाला सोपं जाईल. त्यानंतर 17वी tip, एखाद्या पदार्थासाठी खसखस मिक्सरमध्ये वाटायची असेल तर ती आधी 15 मिनिट पाण्यात भिजत ठेवा. त्यानंतर पुढील 18वी tip, भात मोकळा होण्यासाठी तो शिजताना त्यामध्ये काही थेंब लिंबाच्या रसाचे टाका, त्यामुळे भात सुटसुटीत होतो. त्यानंतर पुढील 19वी tip, नूडल्स मोकळे होण्यासाठी शिजताना त्यामध्ये 1 थेंब तेलाचा टाका आणि शिजल्यानंतर गरम पाण्यातून नितळून तो थंड पाण्याखाली धरा.
पुढील टीप, थंडीच्या दिवसामध्ये दही लागण्यासाठी ते मातीच्या भांड्यात लावा आणि गॅसच्या जवळ ठेवा. पुढील टीप, बटाटे लवकर उकडण्यासाठी 20 मिनिट पाण्यात भिजत ठेवा. त्यानंतर पुढील महत्त्वाची किचन टीप अशी आहे, लिंबाचा रस व्यवस्थित निघण्यासाठी लिंब काही मिनिट कोमट पाण्यामध्ये बुडवून ठेवा. त्यानंतर पुढील शेवटची आणि महत्त्वाची टीप अशी आहे, मसाला खराब होऊ नये यासाठी त्यामध्ये हिंगाचे खडे ठेवा. जर आजच्या व्हिडिओमधील किचन टिप्स महत्त्वाच्या आणि उपयुक्त वाटल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून जेव्हा मी माझे नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. असे छान छान व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, चॅनलला नक्की एकदा व्हिजिट करा. तर चला पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.